प्रबोधनकर साहेबांनी या हॉटेलचं जे नाव आहे ते प्रबोधनकर साहेबांनी दिलं आहे. हा जे मी लावलं आहे हे सर्वांचं मनात आहे आणि मी याला लावून टाकलं. ते लोक म्हणतात ठाकरे ब्रँड आहे, असं आहे तसं आहे, तर नाही. ठाकरे हा एक गॅरंटी आहे. माणुसकी सोडून कधीच कुठलाही आंदोलन मनसेने नाही केलं आहे आणि शिवसेनेने पण नाही केलं.
जी गोष्ट अशक्य वाटत होती ती शक्य होताना दिसतेय. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबतच मुंबईतील मराठी बांधवांमध्येही समाधानाची भावना दिसून येते. याचंच उदाहरण शिवाजी पार्क येथील लाईट ऑफ भारत या कॅफेमध्ये पाहायला मिळतंय. लाईट ऑफ भारत हा शिवाजी पार्क येथील कॅफे फार जुना आहे, ज्याचं नाव खुद्द प्रबोधनकार ठाकरे यांनी दिलं होतं, असं या कॅफेचे मालक रेझा इराणी सांगतात. आज ठाकरे बंधू एकत्र आल्याचा आनंद त्यांनी आपल्या कॅफेबाहेर असा हा फोटो लावून व्यक्त केलाय. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
सर्वांच्या मनात होता की हा चित्र जे आहे ते पुन्हा दिसायला पाहिजे, तर आता हा जे चित्र आहे ते पुन्हा दिसलंय म्हणून आम्ही हे लावलंय. आणि हा जे आपली ही दिवाळी जी आहे ती खूप स्पेशल दिवाळी आहे. तर हा जे मी लावलंय हे सर्वांच्या मनात आहे आणि मी याला लावून टाकलं. पण राजसाहेब इथे खूप यायचे, तेव्हा ते टीनेजर होते तेव्हा ते खूप यायचे. आणि प्रबोधनकर साहेबांनी या हॉटेलचं जे नाव आहे ते प्रबोधनकर साहेबांनी दिलं आहे. आणि या बाजूला तुम्हाला हे बंगला दिसतोय, त्याला म्हणतात मोडक बंगलो. तर मोडक बंगलोमध्ये मोडक इंजिनियर राहत होते आणि जे मोडक इंजिनियर होते ते चीफ इंजिनियर ऑफ मुंबई होते. ते इथे या ठिकाणी रेस्टॉरंटच्या ची परवानगी नाही देत होते. तर प्रबोधनकर साहेबांनी त्यांना रिक्वेस्ट केला म्हणून आम्ही इथे आमच्या रेस्टॉरंट स्थापन झालं. तर जे ठाकरे परिवार आहे त्यांच्याबरोबर आमचं जे नातं आहे ते खूप जुनं आहे. लाईट ऑफ भारतचं जे नातं आहे ते खूप जुनं आहे.
त्यामुळे तुम्ही हा बॅनर लावला.
आणि फक्त ते असं नाही, म्हणजे जे प्रबोधनकर होते किंवा बालासाहेब होते किंवा आता राज आणि उद्धव साहेब आहेत, हे लोक जे आहेत हे मराठी माणसांच्या हितसाठी नेहमी उभे राहतात. आणि एक तुम्ही कुठलाही आता पवार साहेब बारामतीला आहे, पण दुसरा तुम्ही मुंबई आणि याच्या आजूबाजूला जे ठाणे आहे आणि नाशिक आहे आणि पुणे आहे, याच्यात जर कोणी आहे जे जबाबदार आहे एक सामान्य मराठी माणसासाठी, ते ठाकरे परिवार आहे. म्हणून म्हणजे ते त्यांची जे हित आहे ते त्याचं रक्षण नेहमी करतात, म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहोत. ज्या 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 दिवशी मला वाटतंय
किती आनंद होतोय आता दोघे एकत्र आले.
आता बघा, आनंद कसा आहे, जेव्हा गेले होते, जेव्हा बालासाहेब गेले होते, ते पण एक दिवाळी होती. तुम्हाला तुमच्या लक्षात आहे, जेव्हा बालासाहेब गेले होते दिवाळीच्या वेळेस गेले होते ते. तर ती दिवाळीपासून जे आम्हाला वाईट वाटत होता, दिवाळी दिवाळी नाही वाटत होती. पण आता हे जे परत आलेत ना, तर आता ही दिवाळी दिवाळी आहे. कळालं तुम्हाला काय म्हणतो मी? आणि एक गॅरंटी आहे. ते लोक म्हणतात ठाकरे ब्रँड आहे, असं आहे तसं आहे, तर नाही. ठाकरे हा एक गॅरंटी आहे की मराठी माणसांचा जे हक आहे आणि माणुसकी आहे त्याप्रमाणे सगळं काय होणार. ते जे रस्त्यावर जे आंदोलन होतो आणि हे ते ते ठाकरे नाही, ते शिवसेना आणि ते मनसे नाही, जे काय होतंय ते माणुसकीप्रमाणे होतं. माणुसकी सोडून कधीच कुठलाही आंदोलन मनसेने नाही केलं आहे आणि शिवसेनेने पण नाही केलं.
मराठीच्या मुद्द्यावरून एका मंचावर आल्यानंतर ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. नुकतंच मनसेच्या दीपोत्सवाच्या उद्घाटनासाठी उद्धव ठाकरे सहकुटुंब उपस्थित होते. त्यानिमित्ताने ठाकरे कुटुंबियांचं रियुनियन पुन्हा एकदा पाहायला मिळालं. उद्घाटनावेळी ठाकरे बंधूंनी पुन्हा एकदा एकत्र हात उंचावत एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी या उद्धव ठाकरेंच्या वाक्याची प्रचिती करून दिली. आता दादर माहीमसारख्या मराठी बहुल पट्ट्यातही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे त्याचे सकारात्मक चित्र पाहायला मिळतंय. पुढे निवडणुकीत काय चित्र पाहायला मिळतं ते येत्या काळात स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.